परत मान्सूनचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे 1 जून नंतर 1-2 जूनला पडलेला पाऊस अवकाळी असतो. खरं जर पाहिलं तर शास्त्रशुद्ध अभ्यास केल्याच्या नंतर आतापर्यंत की 1 जून खरं तर पावसाळ्यामध्ये 1 जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचाच गृहीत धरावा लागतो. पण काय झालं की त्याला लोक गृहीत धरत नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आत्ता 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडला ना, तर यावर्षी त्या पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये यंदा जास्त पाऊस पडतो, हे मात्र लक्षात घ्या. आणि एखादं गाव सुटलं त्या 15 मे ते 30 मे अवकाळी पावसाचं, त्या गावाला म्हणजे परत म्हणजे थोडा पाऊस कमी पडतो, म्हणून ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावी. आणि ज्या भागामध्ये 15 मे ते 30 मे दरम्यान चांगला पाऊस पडला त्या भागामध्ये जूनच्या म्हणजे यावर्षी पावसाळा खूप चांगला पाऊस पडतो, ही सगळ्यांनी लक्षात घ्यावं. म्हणजे ह्या गोष्टी कोणी सांगत नाही. परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा, 30 मे पर्यंत तुम्ही तुमचे काम आटपून घ्या, कारण की 31 मे ते जवळपास म्हणजे 5 जूनपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त यावर्षी म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राची पेरणी जरा लवकर होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि विदर्भाची पेरणी मात्र 8-9च्या दरम्यान, म्हणजे 8-9च्या दरम्यान विदर्भ 9, 10, 11च्या दरम्यान, 8, 9, 10, 11च्या दरम्यान विदर्भाकडे मान्सून सक्रिय होणार आहे, म्हणून ही विदर्भातले शेतकरी.